शेतकरी बांधवांनो, टोमॅटोचा बाजारभाव अतिशय चांगला आहे आणि आपल्याला टोमॅटो उत्पादन घेत असताना टोमॅटो आपलं फुलोरा अवस्थेमध्ये आहे, फळधारणा झालेली आहे, परंतु आता आपल्याला त्या फळांची पक्वता किंवा असलेल्या फुलांची जी काही फळांमध्ये रूपांतर आहे ते वाढवायचे. त्यासाठी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन यावर जोर देणं खूप गरजेचं आहे. मग आता फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी प्रामुख्याने जे काही अन्न घटक आहे तर तिथं फॉस्फरस किंवा ज्याला आपण स्फुरद म्हणतो त्याचा वाटा आहे, त्याच्या जोडीला पोटॅश किंवा पालाश याही अन्न घटकाचं महत्व आहे. मग आपण स्फुरद आणि पालाश ज्यामध्ये जास्त प्रमाणात आहे असा जो काही विद्राव्य खतांचा ग्रेड आहे तर त्याचा उपयोग करू शकतो, जसा की बेचाळीस सत्तेचाळीस असेल किंवा झिरो तीस पस्तीस असेल किंवा झिरो साठ वीस असेल, यापैकी एका विद्राव्य खताचा उपयोग आपण ठिबकद्वारे करू शकतो. आता फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी अजून दुसरे जे घटक जबाबदार असतात त्यामध्ये दुय्यम घटक म्हणून कॅल्शियमचाही वाटा महत्वाचा असतो, त्यामुळे आपल्याला कॅल्शियमचाही उपयोग करावा लागेल. आणि बोरॉन हा जो काही घटक आहे तर त्याचाही वाटा सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये असतो, त्यामुळे आपल्याला स्फुरद पालाश सोबत गरजेनुसार कॅल्शियम आणि बोरॉन याचाही उपयोग करणं उचित ठरेल, जेणेकरून आपल्या टोमॅटोमधील फुलांचं रूपांतर फळामध्ये जास्तीत जास्त होईल. मित्रांनो, अन्नद्रव्य व्यवस्थापनामधून आपण टोमॅटोचं उत्पादन वाढवू शकतो आणि आपल्याला जो काही बाजारपेठेचा फायदा आहे तो निश्चितच घेऊ शकतो. धन्यवाद.